प्रत्येक वेडा माणूस हेच सांगतो की मी वेडा नाही प्रत्येक गुन्हेगार हेच सांगतो की मी गुन्हा केला नाही ना ही मानवी स्वभाव आहे आणि त्या मानवी स्वभावापासून देवेंद्र फडणवीसजी सुद्धा वेगळे नाही उद्धव ठाकरे यांनी जे सांगितलेलं आहे ते सोळा आणि सत्य आहे शंभर टक्के सत्य आहे उद्धव ठाकरे यांच्याशी त्यांची चर्चा जी झाली त्यानुसार तेव्हा आमचे संबंध फार चांगले होते आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावर बसवून मी दिल्लीत जाईन दिल्लीत अर्थमंत्री होईन दिल्लीत गृहमंत्री होईन आणि मी प्रधानमंत्री होईन मी त्यांचं स्वप्न मोठं होतो आणि ते स्वप्न बाळगायला काहीच हरकत नाही महाराष्ट्राच्या नेत्याला असं नेतृत्व करण्याची संधी मिळणार असेल तर आम्ही नक्कीच त्याच्या पाठीशी उभे राहतो पण त्यांचं हे स्वप्न बहुधा मोदी आणि शहाजींना आवडलं नाही आणि त्या स्वप्नाचे पंख कापून त्यांना महाराष्ट्रामध्ये डेप्युटी सीएम केलं असं मला एकंदरीत जे काय राजकारण आम्हाला कळतं त्यानुसार दिसत आहे की इतकं मोठं स्वप्न जेव्हा फडणवीस लागले तेव्हा मोदी आणि शहांनी काहीतरी निर्णय घेतला आणि महाराष्ट्रात त्यांना एकनाथ शिंदे या ज्युनियर नेत्याच्या हाताखाली काम करायला लावलं त्यालाच मोदी शहाची राजनीती म्हणतात तुम्ही पाहत आहात, विस्टा न्यूज मराठी